त्यावेळेस शिवसेना फुटली, शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या. त्यानंतर तालुका प्रमुख म्हणून माऊली खंडागळे हे आढळराव पाटलांच्या अत्यंत जवळचे सहकारी होते. संपूर्ण तालुक्यात अशी चर्चा होती की आता माऊली शेठ हे आढळराव पाटलांबरोबर जातील, पण त्या टायमाला आढळ इथल्या सर्व परिस्थितीची आढावा घेऊन शिवसैनिकांच्या पाठीमागे कोणाला तरी ठाम उभं राहायचे म्हणून माऊली शेठनी तालुका प्रमुख पद ठेवलं आणि तालुक्यात फिरत असताना आज फुटाफुटीच्या नंतर आजपर्यंत पक्ष बांधण्याची जबाबदारी त्यांनी सांभाळली. कोणतंही पद नसताना, म्हणजे बाकीचं कोणतंही लोभाचं पद नसताना आज त्यांनी शिवसेनेचं पाळंमुळं तशीच रुजून ठेवल्यात. जर माऊलींना संपर्कात न घेता किंवा त्यांच्याशी संपर्क न करता जर पक्ष जर काही निर्णय घेत असेल तर आमचा उपतालुका प्रमुख म्हणून त्याला नक्कीच विरोध असणार आहे. जरी
बामणे म्हणाले त्यांच्याशी संपर्क होत नाहीये.
ठीक आहे, संपर्क होत नाही. काल आम्ही एकत्रच होतो सर्व, कालच हा निर्णय व्हायला लागत होता, पण आज आम्हाला त्यांनी सकाळी फोन केले होते उपतालुका प्रमुखांना, पण तालुका प्रमुख आज तीन दिवस झालं त्याच चर्चा, त्याच मिटिंगा, तेच हे घोडं अडलेलं आहे. आज अशी परिस्थिती आहे का जर तुम्ही सेनापतीलाच सांगताय की याचे मैत्रीपूर्ण लढत करा, म्हणजे ज्यावेळेस तुमच्यावरती वेळ होती, ज्यावेळेस अमोल कोल्हेंवरती वेळ होती, त्यावेळेस सर्व पक्षांना अंगावर घेणारे फक्त माऊली खंडागळे होते. ज्यावेळेस सत्यशील दादांची वेळ होती त्यावेळेस अंगावर घेणारे फक्त माऊली खंडागळे होते. आणि आज त्या माऊली खंडागळेंना आज ते राष्ट्रवादीवाले सांगत असतील की तुम्ही मैत्रीपूर्ण लढत करा, हा कोणता प्रकार आहे? हा कुठंतरी आम्हाला न पटण्यासारखा आहे. म्हणून आम्ही आज माऊलींचा फॉर्म भरायला अपक्ष फॉर्म भरलेला आहे. माऊली जे निर्णय घेतील त्याच्यासोबत आम्ही आहोत, याच्यात कोणती शंका नाही. माऊली पक्षाबरोबर आहे आणि पक्षातच राहणार आहेत, याच्यात आमच्या मनात किंतु परंतु काहीच नाही. जे कोणी काही वावड्या उठवत असेल याला कोणताही आधार नाही.
तालुका प्रमुखावर अपक्ष फॉर्म भरायची वेळ कशामुळे आली?
तालुका प्रमुख व अपक्ष फॉर्म भरायची वेळ आली म्हणजे आमचे वरिष्ठ नेते या ठिकाणी येऊन काल जी सगळे उपतालुका प्रमुख एकत्र असताना जी काही मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की आम्ही त्याला नकार दिला होता त्या गोष्टीला की जर तालुका प्रमुखाला तुम्ही मैत्रीपूर्ण लढत करायला सांगत असाल तर त्याच्यात कोणताही अर्थ नाही आहे, किंवा गुलाब शेठच्या ठिकाणी जर मैत्रीपूर्ण लढत होत असेल तर ते पण मान्य नाही. दुसरं मग ठीक आहे, तुम्ही तालुका प्रमुखाला विचारात घेऊनच या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे, आमचं एवढंच म्हणणं आहे पक्षाला.
आता त्यांनी जर निर्णय घेतला एकनाथ शिंदे गटामध्ये जाण्याचा, तुमची त्यांना साथ असेल का माऊली खंडागळेंना साथ?
माऊली खंडागळे असा निर्णय घेणारच नाही ना. एवढ्या
जर ते एकनाथ शिंदे गटामध्ये गेले तर कार्यकर्ते म्हणून मशालीचे तुमची भूमिका काय?
ते जर निर्णय घेणार नाही त्या निर्णयावर बोलायचंच कशाला, किंतु परंतु आता बोलण्यात काही अर्थच नाही. ज्यावेळेस ते निर्णय घेतील त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगू काय असेल.
तुम्हाला विश्वास आहे ते एकनाथ शिंदे जाणार नाही म्हणून?
आम्हाला पूर्ण विश्वास आहे ते जाणार नाही म्हणून.
अरे महाराज बोला, तुम्ही देखील आला, तुमचाही फॉर्म भरा तुम्ही.
हो, आज आपल्या.